ऑगस्ट महिना हा डब्ल्यू एच ओनी म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी चिल्ड्रन्स I health आणि सेफ्टी मंथ म्हणून डिक्लेअर केला आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये आता आपण जाणून घेऊयात की ह्याच्यामध्ये आपल्याला चिल्ड्रन्स I health म्हणजेच लहान मुलांच्या डोळ्यांची काळजी काय घ्यायची आणि त्यांची कायम त्यांची I health म्हणजेच त्यांची विजन, दृष्टी चांगली राहण्यासाठी आपण काय करू शकतो. ह्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला पालकांसाठी महत्त्वाचे आहेत, त्याचप्रमाणे शाळेतल्या शिक्षकांसाठी महत्त्वाचे आहेत आणि जे गव्हर्नमेंटमध्ये पॉलिसीज करतात त्यांच्यासाठी सुद्धा काही मुद्दे हे महत्त्वाचे आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो आत्ता मला इथे अगदी नमूद करावासा वाटतो तो असा आहे की ज्यावेळेला लहान मुलं घरात खेळतात किंवा बाहेर खेळायला जातात, उदाहरणार्थ स्केटिंग करतात किंवा काही स्पोर्ट्स असतील, मैदानी खेळ असतील. आता मैदानी खेळांचं प्रमाण दुर्दैवाने खूप कमी झालं आहे कारण आपल्या हातात मोबाईल किंवा लॅपटॉप हे अगदी खूप एक नवीन शस्त्र आलं आहे. पण ज्या वेळेला मुलं बाहेर खेळत असतील त्यावेळेला प्रोटेक्टिव्ह आयवेअर ही कन्सेप्ट भारतामध्ये तर सध्या खूप कमी आहे, पण याची गरज आहे. का गरज आहे? कारण मुलांमध्ये शार्प ऑब्जेक्ट्स किंवा इवन क्रिकेटचे बॉल, फुटबॉलमधले बॉल, बास्केटबॉल ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंनी किंवा स्पोर्ट इक्विपमेंटनी डोळ्याला खूप गंभीर इजा होऊ शकते. यामध्ये अगदी डोळा जाण्यापासून बुबुळाला सूज येणं, डोळ्याचा पडदा निसटणं, पापण्यांना कायमचा मार बसणं आणि डोळ्याला वेगवेगळ्या प्रकारचे खोबणीमध्ये फ्रॅक्चर्स होणं ह्या इजा होऊ शकतात. त्यामुळे ज्यावेळेला मुलं स्पोर्ट्स, मैदानी ॲक्टिव्हिटीज करतात त्यावेळेला प्रोटेक्टिव्ह आयवेअर म्हणजेच प्रोटेक्टिव्ह चष्मा जो सगळ्या बाजूनी कव्हर केला जातो हा वापरणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा आपला पहिला मुद्दा आहे आणि ह्याच्यामध्ये अजून काय मुद्दे आहेत हे आपण आता या सिरीजमध्ये जाणून घेऊया.